मंडळी, आज आपण तडका दही बनवूया. त्यासाठी पॅन घ्यायचंय. झटपट रेसिपी आहे, पटकन रेसिपी आहे. आणि पॅन मध्ये तूप किंवा तेल तुम्हाला आवडत असेल ते घालून घ्या. आणि ही मी दही फेटून घेतलेली आहे, झटपट होते. आता ह्यामध्ये घालून घ्यायचंय. गरम झालं की आपल्याला ह्यामध्ये घालायचंय कांदा, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. लसूण घालून घ्यायचा, बारीक चिरलेला लसूण सोनेरी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचंय. थोडस जिरं घालायचंय, मिक्स करून घ्यायचंय आणि एक कांदा आणि लसूण सोनेरी करून घ्यायचंय. छान असा तडका दही होते. छान असा जेव्हा खिचडी भात बनवतो त्यासोबत खायला आणि किंवा वरण भात त्याच्यासोबत किंवा असंच नुसतं भात आणि तडका डाळ छान लागते, सॉरी तडका दही छान लागते. कांदा व्यवस्थित परतून झाला. आता त्यामध्ये घालायचे थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून घ्यायचंय तुमच्या गरजेनुसार, तुम्हाला किती तिखट लागतं त्यावर. आणि गॅसची आच करून टाकायचंय बंद. आणि मग आपल्याला हे फेटलेलं दही घालून घ्यायचंय. लाल तिखट घालून मिक्स करून घ्यायचं. गॅसची आच बंद करायची, नाहीतर दही फाटलं जाईल. आणि आता हे फेटलेलं दही यामध्ये घालून घ्यायचं. छान असं हे तडका दही होते. सगळं दही हे फेटलेलं घालून घेतलं. आता वरून आपल्याला साखर थोडीशी घालायची आणि मीठ घालायचंय. साखर थोडीशी घालायला विसरू नका. थोडीशी साखर बघा, अशी साखर मिळते इथे, पिठी साखर सारखी. ती पिठी साखर नाही, अशीच चहाला साखर मिळते इकडे. आणि मीठ घालायचे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. छान असं दहीमध्ये पाणी नाही घालायचं, ते आपण बघा गरम कांद्यामध्ये घातलं का ते आपोआप पातळ होतं. बघा छान असं हे दही तडका झालेलं आहे. आता ह्यावर वरून आपल्याला घालायचे कोथिंबीर. आता हे बाउलमध्ये काढून घ्यायचं. छान तडका दही आपलं तयार. मंडळी बघा, तडका दही आपलं तयार झालेलं आहे. बघा छान असं हे भातावर तुम्ही घेऊन मस्त असा हा तडका दही तुम्ही भातावर खाऊ शकता किंवा खिचडी भातावर ही तडका दही छान लागते. अगदी सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला सांगा कशी झाली ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.